साखर या पदार्थाविषयी दाबून टाकलेलं सत्य उघडकीस. साखर खाणाऱ्या 140 कोटी लोकांपासून ही गोष्ट लपवली होती, जी आज उघडकीस आली. साखरेविषयी उघडकीस आलेलं हे लपवलेलं सत्य, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. साखरेचं हे भयानक सत्य गेल्या 150 वर्षापासून लपवण्यात आलं होतं, कारण की हे जर उघडकीस आलं असतं तर आपण चॉकलेट, मिठाई, बिस्किट, केक काहीच खाल्लं नसतं आणि त्यामुळे कंपन्यांना तोटा झाला असता. आपण साखरेचा एक कणही खाल्ला नसता, त्यामुळे साखर कारखाने बंद झाले असते आणि त्यामुळेच साखरेचं हे काळं सत्य लपवून ठेवलं होतं. पण एका भारतीय व्यक्तीने साखरेचं हे काळं सत्य उघडकीस आणलं. दाबून टाकलेली माहिती अखेर उघड झाली. साखर ही एखाद्या ड्रग्सपेक्षा कमी नाहीये. एक चमचा साखर खाल्ल्याने 10 सिगरेट पिल्या इतकं नुकसान शरीराला होतंय, असं भयंकर संशोधन उघडकीस आलंय. आज heart attack, sugar, cholesterol, cancer सारखे आजार का होत आहे, त्याचं कारण बनली आहे ही साखर, असा दावा या व्यक्तीने केला. एका भारतीय तरुणानं साखरेविषयी हे सत्य उघडकीस आणलं. त्याची दखल भारतीय आरोग्य विभागाने घेतली. भारत सरकारने देखील याची दखल घेतली. याबरोबर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे साखरेचं हे सत्य उघड झाल्यावर जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी देखील या सत्याची दखल घेतली आणि आता त्यावर एक परिपत्रक सूचना काढून देशातील सर्व जनतेला साखर किती खावी याविषयी सूचना देण्यात आली. देशातील तसेच राज्यातील आरोग्य विभागाकडून यावर पावलं उचलले आहेत. मंत्रिमंडळाची बैठक झाली, ज्यामध्ये सांगण्यात आलं की कोणी साखर खावी, कोणी साखर खाऊ नये, साखरेला पर्याय म्हणून कोणत्या गोष्टीचा वापर करावा, तुम्हाला हार्ट अटॅक, कॅन्सर, शुगर होऊ नये म्हणून साखरेचा कसा सुरक्षित वापर करावा याची माहिती मंत्रिमंडळाच्या बैठकीतून देण्यात आली. एक व्यक्ती ज्याने 150 वर्षापूर्वीचं दाबून टाकलेलं साखरेचं सत्य उघडकीस आणलं, ज्यामुळे या व्यक्तीवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखरेचं ते लपवलेलं सत्य काय होतं, काय धक्कादायक खुलासा साखरेबद्दल झालाय, भारतीय मंत्रिमंडळात आरोग्य विभागाने तसेच जागतिक आरोग्य संघटनेने साखरेविषयी काय सांगितलं आहे याची अतिशय संवेदनशील माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही साखर खात असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ एकही क्षण स्किप न करू नका. साखरेचं दाबून टाकलेलं सत्य उघडकीस. एक मुलगा ज्याचं BScचं शिक्षण पूर्ण झालं होतं, ज्याने संपूर्ण जगाला साखरेचे हे दुष्परिणाम दाखवून दिले. एक मुलगा ज्याचं BSc झालेलं, ज्याला खाद्यपदार्थावर अभ्यास करणं याच्यामध्ये खूप इंटरेस्ट होता, त्याचा BScचा निकाल लागला तेव्हा त्याला एका बँकेत कारकुनाची नोकरी मिळाली. पण त्याला माहिती नव्हतं की तो पुढे 2 वर्षानंतर असा मोठा शोध लावणार आहे, एक असं सत्य बाहेर काढणार आहे साखरेविषयी की ज्याची दखल स्वतः भारत सरकार आणि जागतिक आरोग्य संघटना घेणार आहे. एक मुलगा ज्याने शास्त्रज्ञांना घाम फोडला, ज्याचं नाव होतं सतीश, जो लहानपणापासून अतिशय हुशार. आई वडिलांची परिस्थिती गरीब असल्यामुळे त्याचं शिक्षण हे अगदी साध्या शाळेत झालं.
पण म्हणतात ना, हिरा कोळशात जरी टाकला तरी तो चमकतो. त्याचप्रमाणे सतीशने त्याचं शिक्षण अगदी जिद्दीनं पूर्ण केलं. 10वीला 90%, 12वीला 87% मिळवले. त्याला केमिकल इंजिनिअरिंग करायचं होतं, पण पैशाची कमतरता असल्यामुळे त्याने BScला ॲडमिशन घेतलं. पण त्याला पहिल्यापासून खाद्यपदार्थामध्ये इंटरेस्ट होता. खाद्यपदार्थ कसे बनतात, तासन तास तो आईबरोबर स्वयंपाकघरात बसून राहायचा. आईला विचारायचे, तू चहामध्ये साखर का टाकते, साखर इतकी गोडच का लागते, कोणत्याही पदार्थात साखर टाकली की साखर विरघळून जाते. साखरेविषयी तो आईला प्रश्न विचारायचा. त्याला साखर खायला खूप आवडायचं. त्याच्या घरी पैसे नसायचे, त्यामुळे मिठाई नसायची, त्यामुळे दररोज तो दोन दोन मूठ भरून साखर खायचा. त्याच्या आईला माहीत नव्हतं, पण साखरेविषयी तो साखरेचं असं धक्कादायक जे सत्य आहे तो उघड करणार होता, ज्याची कल्पना त्याच्या आईला नव्हती, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ माजणार होती. लहानपणापासून सतीशला साखर खूप आवडायची, गोड पदार्थ आवडायचे. त्यामुळेच त्याने साखरेविषयी धक्कादायक संशोधन जे उघड केलं, ज्याने आता भारत सरकार दखल घेणार होतं. एक महत्त्वाचा निर्णय संपूर्ण देशात लागू होणार होता. जसा जसा सतीश मोठा झाला तसा तसा तो गोड पदार्थ खाऊ लागला. त्याला साखर आवडायची, बिस्किटं खायचा, चॉकलेट खायचा. घरी परिस्थिती बेताची म्हणून तो आईकडे हट्ट करायचा, मला मिठाई आणून दे. पण काहीच नसलं तर साखरेच्या डब्यात गुपचूप जाऊन मूठभर साखर खायचा. ही गोष्ट आहे 2 वर्षापूर्वीची, जेव्हा त्याच्या पोटात भयंकर दुखायला लागलं आणि याच दुखण्यामुळे तो दवाखान्यात जाणार होता आणि दवाखान्यात एक असा आजाराचं निदान त्याला होणार होतं आणि ज्यामुळे तो संपूर्ण जगाला साखरेचे दुष्परिणाम दाखवून देणार होता, साखरेचं सत्य उघडकीस आणणार होता, साखर खाणाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकणार होती. 2 वर्षापूर्वी जेव्हा त्याच्या पोटात दुखू लागलं, रात्री भयंकर दुखलं, त्याने त्या रात्री त्याचा बर्थडे होता, त्याने केक खाल्ला होता, गिफ्ट दिलेले चॉकलेट खाल्ले होते, बर्फी खाल्ली होती, मिठाई खाल्ली होती. त्याला गोड पदार्थ आवडायचे, पण त्या रात्री त्याने जरा अतिच केलं होतं. रात्री त्याचं प्रचंड पोट दुखू लागलं. साधारण रात्री 12च्या दरम्यान त्याच्या पोटात रात्री दुखू लागलं. आई वडिलांना तो त्या ठिकाणी जोराजोरात ओरडू लागला. आईला जाग आली. आईने वडिलांना उठवलं आणि म्हणाली, आपल्या मुलाचं खूप दुखतंय, सतीशचं पोट दुखतंय. वडिलांनी कुठलाही विचार केला नाही, त्याला स्कूटरवर टाकून दवाखान्यात दिलं आणि इथेच या साखरेचं सत्य उघडकीस येणार होतं. त्याचा आजार काय होता, पोट कशामुळे दुखत होतं, साखरेशी त्याचा काय संबंध होता आणि साखरेचं कोणतं तो सत्य उघड करणार होता. आता महत्वाचा भाग इथून खरा सुरू होणार होता. डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी तपासण्या केल्या. डॉक्टरांनी विचारलं काय खाल्लं, तर तो म्हणाला माझी बर्थडे होता, मी केक खाल्ला, मिठाई खाल्ली, नॉनव्हेज खाल्लं होतं. पण मग त्याची आई देखील डॉक्टरांना म्हणाली की सतीशला लहानपणापासून खूप गोड वस्तू आवडतात, साखर जो दररोज 2-2 मुठी साखर खात असतो त्याला गोड दिसलं का कंट्रोल होत नाही. असं म्हणल्यावर डॉक्टरांनी रक्तांच्या चाचण्या केल्या आणि डॉक्टरांनी एक महत्त्वाची चाचणी केली, जिचं नाव होतं liver function test. Liver function test म्हणजे यकृताची कार्यक्षमता तपासण्याची चाचणी करणार होते. हे नाव ऐकल्यावर त्याच्या आई वडिलांना थोडं वाईट वाटलं. ते म्हणाले आमचा सतीश दारू पित नाही, त्याला व्यसन नाही, तर मग त्याचं लिव्हर कसं खराब होईल? तर डॉक्टर म्हणाले थांबा, आपण रिझल्ट आल्यावर पाहू. रिझल्ट आल्यावर लक्षात आलं त्याच्या लिव्हरची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली होती. त्याचबरोबर त्याच्या रक्तात कोलेस्ट्रॉल वाढल्याचं दिसून आलं होतं. डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितलं आणि डॉक्टरांनी बोलता बोलता त्याला एक असा सल्ला दिला, एक अशी सूचना दिली, ज्यामुळे सतीश आता शोध लावणार होता. सतीश आता साखरेचं सगळं काळं सत्य बाहेर काढणार होता. सतीशला डॉक्टर म्हणाले, सतीश, तू गोड खातोस, कदाचित तुझ्या या गोड खाण्यामुळे आणि त्यातल्या साखरेमुळे तुझ्या शरीराचं वाटोळं झालं असेल. आणि हा शब्द सतीशच्या कानात गरम तेलासारखा पडला. सतीशने लक्षात घेतलं, साखरेमुळे आपल्याला आजार होता की काय? त्याने शोधायचं ठरवलं. सतीशने साखरेविषयी सर्च करायला सुरुवात केलं. साखर भारतात केव्हा आली? इंग्रज घेऊन आले की इंग्रजांच्या आधी साखर होती? तो सगळा इतिहास तपासत होता. साखर कशी बनते, तिच्यात कोणते कोणते केमिकल टाकतात, त्या केमिकलचा आपल्या शरीरावर काय फायदा होतो. साखरेचं सत्य आता हळूहळू तो येणार होता. नेटवर सर्च करता करता त्याच्या लक्षात आलं, मोठे मोठे जे सेलिब्रिटी आहेत, अक्षय कुमार, विराट कोहली, आलिया भट, जॉन इब्राहिम, म्हणजे मोठे मोठे जे सेलिब्रिटी आहेत, बिझनेसमॅन आहेत, हे लोक कधीच साखर खात नाही किंवा साखर असलेल्या वस्तू ते कधीच खात नाही. त्यामुळे ते त्यांच्या वयापेक्षा तरुण आणि उत्साही दिसतात, असं त्याच्या अभ्यासात पहिलं निदर्शन आलं. त्याला लक्षात आलं की आपल्यापासून काहीतरी गोष्टी लपवल्या आहेत ज्या या लोकांना माहीत आहे पण आपल्याला माहिती नाही, हे त्याला आता समजणार होतं. आणि त्याच्या लक्षात आलं, जे मोठे लोक आहेत, जे श्रीमंत लोक आहेत, जे सेलिब्रिटी आहेत, ते साखर खात नाही, पण ते खात नाही म्हणजे त्यांना काहीतरी माहिती आहे, आपल्याला माहिती नाही. तर यामुळेच त्याने आता त्याचा शोध महत्वाच्या गोष्टीकडे तो वळवणार होता आणि सतीश आता ते धक्कादायक संशोधन सर्वसामान्य माणसासाठी उघड करणार होता. सतीशच्या संशोधनामध्ये लक्षात आलं की जी साखर असते, जिला प्रोसेस्ड व्हाईट शुगर म्हणतात, हे एक असं ड्रग आहे जे दारू सिगारेटपेक्षा जास्त धोकादायक आहे. याचा वापर कंपन्या त्यांच्या फायद्यासाठी करतात. एक अभ्यासक असंही म्हणतात, रोजचा 3 कप चहा ज्यात साखर असते तो रोजच्या एका सिगरेटपेक्षा जास्त हानिकारक ठरू शकतो. सतीशच्या आता पायाखालची जमीन सरकत होती. साखरेमध्ये 0 पौष्टिक घटक असतात, त्याच्यामध्ये ना प्रोटीन्स असतात ना विटॅमिन्स असतात, फक्त कॅलरीज आणि कॅलरीज असतात. साखरेच्या अतिसेवनाने 10 मोठे धोके शरीराला होत असतात. त्याच्या लक्षात आलं, फॅटी लिव्हर किंवा लिव्हरचा जो आजार होतो त्याच्यामध्ये साखरेचा मोठा कार्यभोग असतो. 100 ग्रॅम प्रोसेस शुगरमध्ये 387 कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन वाढतं आणि ज्यामुळे त्याचं जे फ्रुक्टोज असतं त्याच्यामुळे आपलं यकृत म्हणजेच लिव्हर खराब होतं आणि ज्यामुळे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असा आजार होऊ शकतो. आणि सतीशला तेच झालं होतं. पुढे जाऊन त्याच्या लक्षात आलं, ज्या लोकांमध्ये शुगरचं प्रमाण वाढलंय, डायबिटीज झालंय, ज्या साखरेमुळे रक्तातील ग्लुकोजचं प्रमाण वाढतं आणि यामुळे इन्शुलिनला प्रतिरोध निर्माण होतो आणि मधुमेह होतो. हृदयविकार आणि स्ट्रोक, जास्त साखर खाणाऱ्या लोकांना उच्च रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल वाढून हृदयविकाराचा धोका वाढत असतो, असं मोठं संशोधन समोर आलं. आता हे सत्य तो उघडकीस आणत होता आणि याचे परिपत्रक त्याने WHOला तसेच भारत सरकारला पाठवले होते. आता भारत सरकार यावर मोठा निर्णय घेणार होता आणि भारत सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात येणार होतं की किती साखर खावी किती नाही व्हावं. त्याने पाहिलं, स्मरणशक्तीवर देखील परिणाम होतो. साखर ड्रग्सप्रमाणे मेंदूतील डोपामाइन वाढवते, त्यामुळे गोड खाणाऱ्यांची भूक अधिक वाढते आणि हे एक व्यसन बनतं. अकाली म्हातारपण येतं साखर खाल्ल्याने, इम्युनिटी कमी होतो, अशा भयंकर त्या ठिकाणी साखरेच्या ह्या सापडत होत्या. आता साखरेला त्या ठिकाणी हे करण्यासाठी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनेने त्या ठिकाणी काही हे दिलेले आहेत. ते त्यांच्या म्हणण्यानुसार रोजच्या कॅलरीच्या 10%पेक्षा कमी साखर शरीरात जावी, शक्य असल्यास 5% प्रमाण ठेवा. उदाहरणार्थ तुमचा रोजचा आहार जर 2000 कॅलरीचा असेल तर तुमच्या आहारामध्ये फक्त 500 ग्रॅम साखर तुम्ही घ्यायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त घेऊ नये, हे जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं आहे. अमेरिकन हार्ट असोसिएशन म्हणजे अमेरिकाची जी हृदयरोगावर काम करणारी एक संस्था आहे, त्यांनी सांगितलं की शारीरिक कष्ट करणाऱ्या पुरुषांनी दिवसातून फक्त 9 चमचे म्हणजे 36 ग्रॅम साखर खावी. आणि भारतीय आरोग्य संस्था ICMR यांच्या 2024च्या अहवालानुसार दररोज 25 ग्रॅमपेक्षा जास्त साखर खाणं हे हाय शुगर मानलं जातं. प्रक्रिया केलेली साखर पूर्णपणे टाळण्याचा सल्ला हा भारतीय आरोग्य संस्थेने दिला आहे. सतीचं हे संशोधन भारतीय आरोग्य संस्था, जागतिक आरोग्य संघटना आणि अमेरिकेची हृदयावर काम करणारी संघटना तर यांनी याला मान्यता दिली आणि त्यानुसार एक त्या ठिकाणी त्यांनी प्रमाण ठरवलेले आहे. जपानसारख्या देशामध्ये साखरेचं सेवन खूप कमी आहे, म्हणून तिथे लठ्ठपणा, मधुमेहाचं प्रमाण कमी आहे. मेक्सिकोने कोल्ड्रिंक्सवर 10% जास्त कर लावला, तर चिली देशात शाळांमध्ये साखरयुक्त पदार्थावर बॅन आहे. सतीशने केलेल्या या महान कामामुळे आता संपूर्ण देशात किती साखर खावी, कोणी खावी, कोणी खाऊ नये याबद्दल जागरूकता निर्माण झाली. त्याचं कौतुक होत आहे, कारण त्याने साखरेचं हे काळं सत्य बाहेर आणलं. त्यांनी हेही शोधलं, जर 30 दिवस तुम्ही साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ खाल्ले नाही तर तुमचं शरीर हलकं होतं, तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो, छान झोप लागते, वजन कमी होतं, रोगप्रतिकारक क्षमता वाढते, तुमचा चिडचिडपणा कमी होतो. या सर्व फायद्यांसाठी साखर टाळणं हा उत्तम मार्ग आहे. नैसर्गिक साखरेवर भर द्या. फळं, भाज्या, धान्यामध्ये ज्यात साखर आहे ती त्या ठिकाणी वापरा. जगातील अनेक मोठे कलाकार, खेळाडू, राजकारणी, बॉडी बिल्डर कधीही साखर खात नाही, म्हणूनच ते अगदी तरुण राहतात, आजारी पडत नाही. तर अशा प्रकारची माहिती समोर आली. तर साखरेबद्दलच्या या संशोधनाबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.